VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की!
नवापूर नगर परिषद निवडणूक 2025, प्रभाग 3मध्ये भाजपच्या प्रचाराला वेग. आगामी नवापूर नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3मध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराला मोठी गती मिळाली असून पक्षाचा प्रचार यंत्रणेला आता नवा जोम मिळत आहे. भाजपचे अधिकृत उमेदवार कुणाल दुसाने आणि मालुबाई सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली डोअर टू डोअर संपर्क अभियान प्रभावीपणे राबविले जात असून कार्यकर्त्यांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे प्रचाराला उत्तम प्रतिसाद मिळत असून या प्रचार मोहिमेचा एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून डॉक्टर बजरंग चौक येथे भाजपच्या मध्यवर्ती संपर्क कार्यालयाचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अभिलाषा रामचंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या हस्ते रिबीन कापून विधिवत करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी भाजप पदाधिकारी, प्रभागातील असंख्य कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्य मान्यवरांमध्ये तालुका अध्यक्ष अजय वसावे, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष एजाज शेख, सत्यानंद गावित, राजू गावित, चिन्मय वसावे, राजेंद्र दुसाने, राहुल दुसाने, कुश गावित, केटी गावित आदींचा समावेश होता. उद्घाटनानंतर झालेल्या संवाद सत्रात भाजप पदाधिकाऱ्यांनी या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून पक्षाची ध्येय धोरणे, विकासनिष्ठ राजकारण आणि प्रभाग 3च्या सर्वांगीण विकासाचा दृष्टिकोन प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचा निर्धार व्यक्त केला. हे संपर्क कार्यालय मतदारांशी दैनंदिन संवाद साधण्यासाठी, त्यांच्या स्थानिक समस्या जाणून घेण्यासाठी आणि तात्काळ निवारण करण्यासाठी प्रभावी केंद्र आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा पाटील यांनी नवापूरच्या सर्वांगीण विकासाचे व्हिजन मांडताना स्वच्छ व पारदर्शक प्रशासन देण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. उमेदवार कुणाल दुसाने, मालुबाई सोनवणे यांनी प्रभाग क्रमांक 3च्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. भाजपकडून पुढील काळात प्रचार अधिक नियोजनबद्ध, व्यापक, वेगवान पद्धतीने राबविण्याचा मानस व्यक्त केला आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून प्रभाग क्रमांक 3मध्ये विकासाचा दृष्टिकोन, उत्तम प्रशासनाचे आश्वासन देण्याचा निर्धार उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी केला.
नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आणि त्याच्या अनुषंगानं आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर अभिलाषा चिन्मय वसावे आणि त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक 3 या ठिकाणी उमेदवारी करत असलेले कुणालजी दुसाणे आणि मालूबाई सोनवणे यांचं प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे आणि ते महाजन दादांच्या इथे त्यांच्या शुभ हस्ते झालं आहे. आपण बघतायत की नवापूरच्या जनतेमध्ये भारतीय जनता पार्टीने जे उमेदवारी केली याच्यामुळे एक आशा निर्माण झाली आहे आणि संपूर्ण नवापूर शहरात भाजपमय वातावरण होतंय आणि नवापूरच्या जनतेने यावेळेस ठरवलंय की भ्रष्टाचारांना दूर करणार आहेत, या रस्ते खराब करणाऱ्यांना दूर करणार आहेत, पाणी ची व्यवस्था ज्यांनी सगळी दुरवस्था करून ठेवली त्यांना दूर करून यावेळेस नवापूरची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करणार असं इथे एकूण चित्र दिसतंय. मी समस्त नवापूरकरांना सुद्धा आवाहन करतो की आपण यावेळेस भारतीय जनता पार्टीला सेवेची संधी द्यावी, प्रचंड बहुमताने आम्हाला निवडून द्या. कमळ हे आमचं चिन्ह आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.